जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये पेढ्यासारखे मऊसूत बिना पाकाचे रवा लाडू करणार आहे. करायला सोपे, झटपट होणारे, पाक न करता लाडू करण्यासाठी एक वाटी रवा, बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. अर्धी वाटी पिठी साखर, पाव वाटी तूप. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने पिठी साखर व तूप घ्यायचं. रवा भाजण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप, यामध्ये एक वाटी रवा, लो फ्लेमवर रवा भाजायचा आहे. हे लाडू भरपूर दिवस टिकतात आणि चवीला पेढ्यासारखे लागतात. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. यामध्ये आणखी एक चमचा तूप. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, लो फ्लेमवरच भाजायचा. रवा भाजण्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची आणि तळापासून सतत असं हलवत राहायचं. पंधरा मिनिट रवा भाजायचा आहे. यामध्ये आणखी एक चमचा तूप. हे लाडू पहिल्यांदा जरी केले तरी परफेक्ट तयार होतात. पंधरा मिनिट झालेले आहेत. रवा छान भाजला गेला आहे. तूप सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर, गरम रव्यामध्येच पिठी साखर टाकायची, इलायची पावडर, हे मिक्स करायचं, एकजीव करायचं आहे. हे असं मिक्स केल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास असंच राहू द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर बघा, पिठी साखर यामध्ये मुरलेली आहे. शिल्लक राहिलेलं तूप वितळून घेतलं, ते यामध्ये टाकायचं, मिक्स करायचं. त्यानंतर हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडं फिरवून घ्यायचं आहे. हे असं फिरवून घेतलं की छान बाइंडिंग येते. याला छान तूप सुटलेलं आहे. जास्तीचे भांडे न भरवता ज्या कढईमध्ये रवा भाजला त्यातच एका बाजूला हे मिश्रण काढून घ्यायचं. याच पद्धतीने राहिलेलं मिक्सरमध्ये फिरवून घेते. असं छान पेढ्यासारखं मिश्रण तयार झालेलं आहे. याचे लाडू बांधायचे. पाक करायचा नसल्यामुळे झटपट लाडू तयार होतात. पाक चुकायची भीती नसते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. हे मिश्रण कोरडं वाटत असेल, लाडू बांधता येत नसतील.
तर पुन्हा मिक्सरमध्ये थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे असे छान पटापट लाडू बांधता येतात. मी सर्व लाडू बांधून घेतले. बीना पाकाचे पेढ्यासारखे मऊसूत लाडू तयार आहे. गार्निशिंगसाठी वरून थोडा पिस्ता. या पद्धतीने करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.